दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
नशीब माझं कुंकू आज वाचलं, त्या बी बिचारीचं वाचलं असतं ना, पोलिसांनी साथ दिली असती तर. हा, आणि 3 तास पुन्हा तुम्ही फिर्याद लिहून घेतलाय तिथं, जोक आहे का? माझे मिस्टर लगेच तिथं गेले तर फिर्याद लिहून घेतली नाही. माझे मिस्टर बरोबर होते, त्यांना बी मारहाण केली, त्यांना एकाला दाखवलं कोयता फेता धरून पकडलं आणि त्यांना त्यांच्या समोरून उचलून नेलं.
त्यांना मारहाण करून
ते माझे मिस्टर रात्र रात्र रडते, तर त्यांच्या समोरून माझा मित्र कसा गेला म्हणून, गावाचा सरपंच कसा नेला त्यांनी, त्यांना उचलून नेतात म्हणजे जोक आहे का?
पोलिसांना फिर्यादीला
माणूस सोबत असताना उचलून नेलेलं आहे. माझे मिस्टर बरोबर होते, आ माझे मिस्टर बरोबर होते, त्यांना बी मारहाण केली, त्यांना एकाला दाखवलं कोयता फेता धरून पकडलं आणि त्यांना त्यांच्या समोरून उचलून नेलं.
पोलिसांना गुंडाला मोकळं सोडतात. त्यांना मारहाण करून
ते माझे मिस्टर रात्र रात्र रडते, तर त्यांच्या समोरून माझा मित्र कसा गेला म्हणून, गावाचा सरपंच कसा नेला त्यांनी, त्यांना काय माहिती इतका घात करते त्यांचा म्हणून.
पोलिसांना पोलिसांना तुमचे मिस्टर गेले
हे माहिती होतं का कोणाला ते सोबत होते? एकट्या माणसाचा माणूस हे करण, पण सोबत असताना इतकं धाडीस.
तेवढ्यातूनही पोलीस स्टेशन गाठलं
तुम्हाला हे काहीच माहित नाही न्यूज वाल्यांना, कोणी इतकं बोलायचं धाडसच करा ना. पोलीस आहेत मध्ये पोलीस,
हो, तेवढी दहशत आहे.
तिकडे त्यांचा मर्डर झाला, तुम्हाला फोन येते, तुम्ही त्याच जागेवर जातो, कसं काय हे? आम्हाला दाखवतात दिशा वेगळी, नेतात तिसरीकडे.
फिर्याद गेली तर फिर्यादीला बसून घेतात.
हा, तुम्हाला हे माहिती का कुणाला? हा, सांगा ना तुम्ही आम्हाला. माझं नशीब माझं कुंकू आज वाचलं, त्या बी बिचारीचं वाचलं असतं ना, पोलिसांनी साथ दिली असती तर. हा, आणि 3 तास पुन्हा तुम्ही फिर्याद लिहून घेतलाय तिथं, जोक आहे का? माझे मिस्टर लगेच तिथं गेले तर फिर्याद लिहून घेतली नाही, कशामुळं?
त्यांना बसवून घेतलं,
3 तास घेतली नाही, 3 तास. तिकडे मर्डर झाला की इकडे सही करून घेतली, कशामुळं?
गुंड मोकळे सोडले त्यांनी.
हा, ते लातूरून यायले होते, त्यांच्या लातूरला कुटुंब राहत होतं. हा, मग येताना केज मध्ये माझ्या मिस्टरची भेट झाली. मग ते म्हणले तुला यायचंय का गावाकडे? तर हो म्हणले. मग ते दोघं जण मिळून गावाकडे येत होते केज मध्ये. त्यावेळेस झालं ही घटना सोमवारी 9 तारखेला दुपारी 3 वाजता झाली. तुम्ही दुपारी जर माणसं उचलून नेतात, मग रात्रभर झोपायचं कसं? झोप येते का आम्हाला? तुम्ही ह्याचा विचार करा जरा.
तेवढ्यातूनही ते
आज माझ्या मिस्टरांची झोप पूर्ण उडाली, दोन्ही डोळ्यांनी बघितले.
त्यांची हिंमत एवढी आहे की त्यांनी ना
हे कुणी उलगडा केला नसन, पण मी करते आज.
दाबून ठेवते जागेवर.
सहनशीलता संपली.
तुमचं बोलणं झालं मिस्टरांसोबत त्यानंतर?
मिस्टरांनी माझा त्यानंतर पुन्हा 2-4 दिवसांनी आमच्या दोघांचं बोलणं झालं. त्याच्या म्हणजे फोन उचलत नव्हते, मला हे काही माहित नव्हतं.